ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Phursungi Urali देवाची येथे भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर सैनिकांसाठी रक्तदान शिबिर. जो खून देश के काम ना आए, वो खून किस काम का?
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपल्या सैनिकांसाठी व भारतवासियांसाठी फुरसुंगी उरळी देवाची राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने रक्तदान याचे आयोजन करण्यात आले होते. आपण सीमेवर जाऊन लढू शकत नाही, परंतु सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी रक्तदान करूयात व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने घेतलेला निर्णय यामागे ठामपणे उभे राहूयात. यावेळी धनंजय अप्पा कामटे, मोहन झेंडे, नामदेव भाडळे, अजय लेंडे, सागर खुटवड, बाळासाहेब कदम, अजित शिरतडे, कानिफनाथ हरपळे, बाळासाहेब पवार, अमोल मोतीवार, वीरभद्र सन्मुखे, वीरसाहेब गणेश कांबळे, अवधूत कोंढाळकर, विठ्ठल पवार, गणेश कामटे, मारुतीदादा झेंडे, मंगेश जाधव, पृथ्वी हरपळे, मोहन कुलकर्णी काका, अतुल शिंदे, सागर चंद, गणेश वारे, गोकुळ कामठे, सचिन चांदणे, प्रशांत वारे, सुनील कामठे, ओमकार वारे, सचिन कामठे, गणेश पालवे, अनंत माने, तांबेसर, शिवाजी चंद काका रसाळ, लहू गायकवाड, आरंगले साहेब, संदीप परदेशी, तात्या पवार, अमित माळी, पाटील साहेब, राहुल हरपळे, अमित सरोदे, अभिजित हरपळे, दत्तात्रय मुंडे, सुनील साळवे, शांताराम मोरे, भाऊ वारे, सचिन चांदणे इत्यादी उपस्थित होते.
चेक नाही केलं ना, शुगर पण खूप वाढते.
या.
हा, मीच आहे, मीच आहे.
चालू केले का?
हो, आहे.
भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपल्या सैनिकासाठी व भारतीयांसाठी आपण आज फुरसुंगी उरुळदेवाची नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान महायज्ञ करत आहोत. त्यासाठी सर्व या ठिकाणी फुरसुंगी नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान करत आहोत. तर यासाठी सर्वांनी भरपूर असं योगदान द्यावं व या ठिकाणी आपण हा स्तुत्य असा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्या वीरांसाठी आपण रक्तदान करणार आहोत, तसेच आपल्या नागरिकांकडून या ठिकाणी रक्तदान करून घेणार आहोत. या ठिकाणी मी या सर्वांचं, रक्तदान करणाऱ्या सर्वांचं या ठिकाणी जाहीर असा आभार मानतो. तसेच रक्तदानासाठी सर्वांनी या ठिकाणी यावं अशी विनंती करतो.
फुरसुंगी उरुळी देवाची परिसरामध्ये जम्मू काश्मीर येथे भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंदूर चालू आहे आणि आपण त्या ठिकाणी जाऊन लढू शकत नाही, परंतु त्या ठिकाणी आपले जे जवान लढत आहेत तिथं त्यांना रक्ताचा तुटवडा जखमी झाल्यानंतर रक्त लागते, ते रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी या ठिकाणी अक्षय ब्लड बँकेच्या सहकार्याने या ठिकाणी तसेच सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने सर्व नागरिकांच्या वतीनं, या ठिकाणी युवकांच्या वतीनं या फुरसुंगी उरुळी देवाची परिसरामध्ये रक्तदानाचं महायज्ञ शिबिराचं आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी रक्तदानाला सुरुवात झालेली आहे. मी जास्तीत जास्त युवकांना आवाहन करेन की त्यांनी या ठिकाणी येऊन रक्तदान करावं. खरं पाहिलं तर आपण या निमित्ताने एक म्हणू शकतो की जे रक्त देशाच्या कामी येणार नाही ते रक्त काय कामाचं. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या आपण सैन्यांबरोबर या जी कारवाई चालू आहे त्यांच्याबरोबर आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि नरेंद्र मोदी सरकार देशामध्ये जे निर्णय घेऊन काम करत आहेत त्या अनुषंगाने आपण देखील सरकारबरोबर आणि आपल्या सर्व सैनिकांबरोबर आहोत. हे रक्तदान करून आपण त्या ठिकाणी दाखवून देऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो.
भारत माता की
जय. जिंदाबाद. भारत भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. आज आपल्या फुरसुंगी उरुळी देवाची परिसरामध्ये या ठिकाणी देशप्रेमी नागरिकांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. रक्तदान शिबिर चालू आहे. जास्तीत जास्त युवकांनी या रक्तदानामध्ये सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी आपण सीमेवर जाऊन लढू शकत नसलो तरी आपण रक्तदान करून सीमेवरील जवानांना आपण त्याचप्रमाणे देशाच्या प्रती आपली कृतज्ञता, त्याचप्रमाणे देशप्रेम व्यक्त करू शकतो. या ठिकाणी जो खून देश के काम ना आए वो खून किस काम का, या म्हणीप्रमाणे आज सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी होत आहेत. सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी जे आपल्या देशाचं सैन्य आहे त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारत पाक युद्धात जे जे या ठिकाणी आपले सर्व जवान या ठिकाणी सहभागी झाले त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व फुरसुंगी उरुळीतील समाज या ठिकाणी जनता ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो निर्णय घेतला ऑपरेशन सिंदूरचा आणि जे युद्ध पुकारलेले त्याच्याशी त्याच्या मागे ठामपणे उभे आहेत, या निमित्तानं मी सांगतो.
भारत वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय. मातरम. मातरम. जय. जय.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गणेश कांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.